Vyaghra shauryam.
Hindhruday सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
धीरज भाऊ, अतुल छाया पाटील हे नगर अध्यक्ष झाल्याबद्दल तुम्ही काय म- म्हणणार त्यांच्या विषयावर?
आज आपल्या यावल शहराची सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल या ठिकाणी आलेला आहे आणि मला सांगायला आनंद होतो की महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने सौ छाया अतुल पाटील या शिवसेनेच्या उमेदवार म्हणून या ठिकाणी उभ्या होत्या. आणि हे सारं करत असताना महाविकास आघाडीचे तिघी घटक पक्ष आणि भुसावळ येथील आमचे मित्र अनिल भाऊ चौधरी यांच्या प्रहार संघटनेने देखील आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला होता. खरं म्हणजे आजचा जो छाया पाटील यांचा जो विजय आहे, हा भारतीय जनता पार्टीच्या उन्मत्तपणाच्या कानशिलामध्ये लगावलेली आहे. यावलच्या जनतेने, यावल शहरातल्या जनतेने या ठिकाणी विकासाला मतदान केलेलं आहे. माझ्याबद्दल या दीड दोन महिन्याच्या कालखंडामध्ये अतुल पाटलांनी असं केलंय, अतुल पाटलाने भ्रष्टाचार केलाय आणि अतुल पाटलाचे काय दहा दहाच मत आहे घरातले आणि हा कुठे लागतो, अशा प्रकारच्या वल्गना करणाऱ्यांना यावलच्या जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आमचे नऊ उमेदवार निवडून आलेले आहे आणि निश्चितपणे पुढच्या कालखंडामध्ये या ठिकाणी आम्ही या शहराचा विकास करण्याच्या संदर्भामध्ये मी जे वचन दिलेलं आहे या शहराला, ते आमच्या कार्यकर्त्यांच्या सहयोगाने, सारा नगरसेवकांच्या सहकार्याने या ठिकाणी यावल शहराचा विकासाचा आलेख उंचावण्याचं काम पुढच्या कालखंडामध्ये करणार करणार आहे. या ठिकाणी माजी आमदार शिरीषदादा, माजी आमदार रमेशदादा चौधरी, आमचे धनुभाऊ चौधरी, प्रहारचे आमचे अनिल भाऊ चौधरी, त्याचबरोबर आमचे पुतणे आमचे धर आपले धीरज भाऊ चौधरी, आमची कन्या हर्षाताई, या साऱ्यांनी या ठिकाणी मेहनत घेतली. आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते एक रुपयाचा कोणाची चहाचे सुद्धा या ठिकाणी लिपित राहिले नाही आणि त्यांनी दिवस रात्र या ठिकाणी मेहनत केली. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी देखील या ठिकाणी मेहनत केली. तमाम यावल शहरातली जनता आम्ही स्वतः उमेदवार आहे या भावनेतून त्या ठिकाणी लढले आणि जिंकले. म्हणून हरणं आम्हाला माहित नाही, आम्ही लढणारे माणसं आहे आणि जिंकणारे माणसं आहे. जय महाराष्ट्र.
ताई, तुम्ही काय बोलणार अतुल ताई छाया पाटील यांच्या विषयावर?
हो, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर्वप्रथम मी पूर्ण यावलकरांचा धन्यवाद करते. त्यांनी छाया पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी केलं आणि यावलकरांना आता पुढे आमचा विकास दिसेलच.
धीरज भाऊ, तुम्ही काय म्हणणार भाऊ?
खरं तर आज यावलची जी जनतेने कौल दिलेला आहे ते आपले सर्वांचे लाडके, सर्वांचे सर्वांच्या मनातील नगराध्यक्ष अतुलदादा यांनी जे लोकांनी विश्वास दाखवलेला आहे अतुलदादांवर, हे जनतेचा कौल आम्ही मान्य करतो आणि जनतेला धन्यवाद देतो.
अरे अतुल भाऊ, तुम आगे बढ़ो.
गोस्मत.